नमस्कार, Priyanka Kitchan Marathi या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. काय हो, तुम्हाला या भाजीचं नाव माहिती आहे का? मला पण माहिती नाही, पण तुम्हाला जर माहिती असेल तर नक्कीच मला नाव सांगा बरं का या भाजीचं. अहो, सहज आज मार्केटमध्ये भाजीपाला आणायला गेली होती. बऱ्याच प्रकारच्या भाज्या मार्केटमध्ये होत्या, त्यातलीच एक ही भाजी होती. सर्वात पहिलं माझं या भाजीकडे लक्ष गेलं, कारण मी ही भाजी कधीच बनवलेली नव्हती. भाजी पाहिल्याबरोबरच त्या काकूंना मी विचारलं, काकू या भाजीला काय म्हणतात बरं? तर काकूंनी नाव सांगितलं, चाकवती किंवा चाकवत असं या भाजीचं नाव आहे. आत्ता तिथे घेताना तर नाव माहिती झालं, पण घरी आल्यानंतर या भाजीचं नावच विसरून गेली. तुम्ही मला नक्कीच कमेंट करा की या भाजीला नेमकं म्हणतात तरी काय, पण याला बनवताय कसं हे देखील मला माहिती नाही. म्हणून गावाकडे सासूबाईंना फोन लावला आणि म्हटलं, सांगा तरी मला याची भाजी नेमकी कशी बनवतात. तर त्या म्हटल्या, सहज आपली मेथीची भाजी करतो, अगदी त्या पद्धतीने केलीस तरी पण छानच होईल. तर चला, कशी होती आहे भाजी ते पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र अजिबात कुठेसुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला मग आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी दररोजच्याप्रमाणे साधी आणि सोपी असल्यामुळे तुम्हाला ही रेसिपी खूप जास्त आवडणार आहे. चला आता काय करायचं आहे, ही जी गड्डी आहे ती छान आपल्याला निसून घ्यायची आहे. ही भाजी निसत असताना जास्त पण त्याचे देठं घ्यायचे नाहीत, आपल्याला थोडं देठ आणि पूर्ण पाला घ्यायचा आहे. तर पहा, व्हिडिओमध्ये अगदी दाखवतीये त्या पद्धतीने तुम्हाला ही भाजी निसून घ्यायची आहे. तर पाहू शकताय, इथे मी पूर्णपणे ही भाजी छान अशी निसून घेतलेली आहे. आता यावरती काही धूळ माती बसलेली असेल ना, ती आपल्याला स्वच्छ आता दोनदा ते तीनदा छान नळाखाली धुवून घ्यायची आहे. तर बघू शकताय, इथे स्वच्छ अशी नळाखाली मी छान अशी खळखळत्या पाण्यामध्ये ही छान भाजी धुवून घेतलेली आहे, बघू शकताय. तर आता काय करायचं आहे, आपल्याला ही भाजी बनवायला घ्यायची आहे. भाजी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅसवरती कढई तापायला ठेवूया. आता कढई छान अशी गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 पळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक असा मी चाकूने 7-8 कुड्या लसणाच्या छान कट करून घेतल्या होत्या, त्यासुद्धा यामध्ये घालून छान उलथन्याने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता तेलामध्ये लसूण छान परतला गेलेला आहे. आता आपल्याला जी भाजी आपण स्वच्छ खळखळून नळाखाली धुतली होती की नाही, ती भाजी यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि याला सासूबाईंनी सांगितल्याप्रमाणे अगदी मेथीची भाजी आपण कशी करतो अगदी त्याच पद्धतीने मस्त मोकळी भाकरीबरोबर चपातीबरोबर खाण्यासाठी त्याच पद्धतीने भाजी बनवतीये. छान लागते अशी पण केल्यानंतर. कोणी कोणी या भाजीचं गरगट्टं पण करतं, खूप छान लागतं तसं पण केल्यामुळे. आता ही भाजी मी पहिल्यांदाच घरी आणली होती, त्यामुळे साधी सिंपल मेथीसारखीच करून बघितली. आता ज्यावेळेस पुढच्या वेळेस तुमच्यासोबत कधी या भाजीची रेसिपी शेअर करेल ना, त्यावेळेस या भाजीचं गरगट्टंसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. ते पण कसं बनवतात ते सुद्धा सांगेन मी तुम्हाला. तर चला, तुमच्याकडे जर टाईम नसेल ना, टिफिनला अगदी पटकन तुम्हाला ही भाजी करून द्यायची आहे ना, तर काय करायचं, 5 मिनटं अगोदरच वाटीमध्ये पाण्यामध्ये ही मुगाची डाळ भिजत ठेवायची आणि त्यानंतर ही भाजी बनवायला घ्यायची. अगदी 5 मिनिटांमध्ये कुठलीही पूर्वतयारी न करता ही भाजी तुम्ही बनवू शकता बरं का. अगदी मेथीसारखीच आहे, बनवायला खूप सोपी आहे आणि खायला म्हणाल तर एक नंबर लागते बरं का. मेथीपेक्षासुद्धा छान चव देते ही भाजी. अशा पद्धतीने एकदा नक्की करून पहा. तर पहा, आता इथे मी मूगडाळ कच्चीच घातल्यामुळे थोडा वेळ आता मी याला वाफवत ठेवणार आहे. तुम्ही जर पाण्यामध्ये मुगाची डाळ भिजत ठेवली ना तर तुम्हाला वाफवायची सुद्धा गरज नाही. आता इथे मी कच्ची मुगाची डाळ टाकल्यामुळे याला मी आता साधारण 5 मिनिटे झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. तर बघू शकता, या भाजीला एक साधारण 5 ते 6 मिनिटांसाठी मी छान असं वाफवून घेतलेलं आहे. म्हणजे त्यामुळे काय होईल, आपली जी आतमधली मुगाची डाळ आपण कच्ची टाकली होती ना, ती व्यवस्थित अशी शिजली जाईल. आता मी याला छान असं वाफवून घेतल्यानंतर परत आता मस्त हलवून घेते आणि आता तुम्हाला ही चेक करून दाखवते की मुगाची डाळ आतमधली आपली शिजली आहे का नाही ते. तर बघू शकताय, अगदी परफेक्ट आपली आतमधली ही मुगाची डाळ शिजलेली आहे. तर आता आपण यामध्ये काही घरचे मसाले घालूया. तर अगोदर आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर अर्धा चमचाच आपल्याला धना पावडर टाकून घ्यायची आहे व त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता माझ्या नवरोबाला जास्त या भाजीमध्ये कूट आवडत नाही, त्यामुळे एक चमचाभर इतकंच मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. कच्च्या शेंगदाण्याचंच कूट इथे मी वापरलेलं आहे. हवं तर तुम्ही भाजून आवडत असेल तर तुम्ही शेंगदाणे भाजूनसुद्धा यामध्ये कूट घालू शकताय, पण कुटाचं प्रमाण मी अगदीच कमी केलेलं आहे. पहा, एकच चमचाभर इतकं मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे.
शेंगदाण्याचं कूट घालून झाल्यानंतर छान असं भाजीला मिक्स करून घ्यायचं. बघा, छान मिक्स मिक्स भाजी केल्यानंतर किती भाजी छान अशी दिसते. अगदी वाटते की नाही की आपण मेथीचीच भाजी करतोय, पण ही मेथीची भाजी नाही बरं का. मला या भाजीला नेमकं नक्की प्रॉपर नाव काय आहे ते मला मात्र नक्कीच कमेंट करून सांगा. चाकवती की चाकवत म्हणतायत नक्कीच सांगा, कारण घरी आल्यानंतर मी नाव विसरून गेली आहे. काय म्हणल्या होत्या त्या काकू माझ्या लक्षात नाही आहे, पण नक्कीच मला सांगा बरं का काय म्हणतात प्रॉपर या भाजीचं नाव नक्कीच मला सांगा. छान झाली आहे का भाजी नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असेल रेसिपी तर मनापासून एक रेसिपीसाठी लाईक करून घ्या. अजून आपलं Priyanka Kitchan Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं ना तर Priyanka Kitchan Marathi या मराठमोळा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबत बाजूचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझी कुठली पुढची नवीन येणारी जी रेसिपी आहे त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि सोबत मला हे सुद्धा सांगा की आपले हे रेसिपीचे व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय, म्हणजे मलासुद्धा समजेल की आपल्या रेसिपीचे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत. चला तर मग भेटते अशाच एका छान पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.